नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्राध्यापक Navnath Jadhav, मायक्रोसन Bioplants India Private Limited या कंपनीच्या वतीनं आपण मगराचे निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी महादेव चांगदेव मगर यांच्या केळीच्या प्लॉटवरती उभा आहे.
नमस्कार.
तर त्यांना ही मायक्रोसन G9 व्हरायटीची आपण केळीची रोपं दिली होती. तर या व्हरायटीबद्दल आपण त्यांच्याकडून सर्व माहिती करून घेऊया. तुम्ही शेतकरी बांधवांना आमच्या ओळख करून द्या स्वतःची.
मी महादेव चांगदेव मगर, निमगाव मगराचे, तालुका माळशिरस.
ओके. मगर साहेब, तुम्ही ही जी केळीचं प्लांटेशन केलं, ही कुठल्या महिन्यामध्ये केलं?
21 सप्टेंबर.
21 सप्टेंबरला ही 21 सप्टेंबरला लागवड केली.
लागवड केली. हो, हो.
म्हणजे ऑक्टोबर नंतर थंडी चालू होते.
थंडी.
म्हणजे जवळपास हा थंडीमधलाच प्लॉट आहे.
हो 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 हो, हो.
ह्याला मॅक्झिमम थंडी सापडले. पावसाळी सीझन असा काय ह्याला जास्त सापडलेला नाहीये.
अजिबात नाही.
म्हणजे सुरुवातीला थंडी आणि नंतर वाढीच्या अवस्थेमध्ये उन्हाळ्याचा पिरियड सापडलेला आहे.
हो, हो.
तरी सुद्धा आपण बघू शकतो की घडाची उंची एकदम जबरदस्त आहे. ह्याच्यामध्ये किती फणे आले त्याच्यामध्ये मॅक्झिमम?
27 ते 32 किलो वरल्या फणीत आहे.
वरच्या फणीत 27 ते 32 केळ आहे.
20 ते 22 खाल्ल्या फणीत किलो आहे.
खालच्या फणीमध्ये केळ आहे.
हो.
बरं, ह्याच्यामध्ये घडाचं त्याच्यामुळे आकार आपल्याला सिलेंडर.
सिलेंडर सारखा साईज आहे. वरली आणि खाली साईज सिलेंडर सारखी.
बरं, बाकीच्या व्हरायटीज आपण बघतो की बकेट टाईप घड येतो, म्हणजे खाली कमी येतो आणि वरती जास्त येतो.
खाली खाली कमी येते ना, वरली मोठी.
म्हणजे वरच्या 3-4 फाण्या मोठ्या असतात, बाकीच्या खालच्या फाण्या छोट्या छोट्या होत जातात, त्याच्यामुळे रिकव्हरी बसत नाही.
हो, हो, हो. रिकव्हरी कमी.
आता तुमचा माल दिलाय का व्यापाराला?
दिलेला आहे.
किती गेला ह्याच्या अगोदर?
9.5 टन गेलाय.
9.5 टन गेला.
आता बी साहित्य आणून पडलंय.
आता साहित्य येऊन पडलेलं आहे.
हो.
बरं, पहिला जे माल दिला ते कसा दिला?
27 रुपयाला काटा पेमेंट.
27 रुपयाला काटा पेमेंट.
हातात पे.
ओके, त्यावेळेस रिकव्हरी किती आली मालाची?
90% सरासरी आली.
90%, 95% पर्यंत रिकव्हरी येते.
90-95% आली. हो.
म्हणजे बघा, बॉक्स टाईप घड असल्यामुळे ह्याची रिकव्हरी एकदम चांगली येते.
हो, हो.
म्हणजे वरच्या फणीमध्ये 27 ते 32 केळ, खालच्या फणीमध्ये 22 केळ.
हो, हो.
इतर व्हरायटीमध्ये आपण बघतो शेतकरी बांधवांनो, वरच्या फणीमध्ये 20-22 केळ असतात, जी आपली शेवटच्या फणीमध्ये आहेत, बरोबर? आणि शेवटच्या फणीमध्ये 16-17च्या वर केळ नसतात, 12च्या वर केळी नसतात.
हो, हो. आपली 20-22 आहे.
आपल्याकडे शेवटला 20-22 केळ आहे.
हो,
त्याच्यामुळे रिकव्हरी चांगली आहे. आणि इतर व्हरायटीच्या तुलनेत आपण बघितलं तर वरच्या 3-4 फाण्या फक्त फुगतात बाकीच्या व्हरायटीमध्ये, बाकीच्या खालच्या फाण्या ह्या लहान राहतात.
हो.
आपल्याकडे वरच्या आणि खालची ही सर्व केळी एकसारखं आहे, म्हणजे समान फुगवण क्षमता आहे.
हो हो. हो.
आपण बुंदा बघितला तर बुंद्याची जाळी सुद्धा खूप जबरदस्त आहे.
हो.
याचा जबरदस्त एकदम बुंदा खतरनाक आहे याचा.
हो, हो.
पण बाकीचं तुम्हाला याच्यामध्ये असं वैशिष्ट्य काय, करप्या किंवा व्हायरस बाकीचं?
ह्या फण्यात अंतर थोडं आहे असं केळात.
ओके, खाण्यामध्ये अंतर जास्त आहे, ओके, आणि केळाची लेंथ चांगली होती, लांबी चांगली होती.
त्यामुळं पाणी निसटते पूर्ण. हो, हो, हो. हो, हो.
व्यापाऱ्याचं म्हणणं काय ते?
हे जी साईज चांगली असल्यामुळे आम्हाला ही घड एक्सपोर्ट दृष्टीने चांगला एकदम आहे.
ओके, म्हणजे ह्याचा डार्क पोपटी कलर येतोय आणि व्यापाराला सुद्धा एक नंबर हा माल चालतोय, बरोबर?
हो, एकदम. एकदम चांगला आहे. हो.
बरं, करप्याचं प्रमाण तुम्हाला काय जाणवलं का?
ती पानाची थोडी जाडी असल्यामुळं करपा ह्याच्यावर येतच नाही, आलाच नाही आमच्यावर तरी.
हा, म्हणजे पानाची जाडी जास्त आहे, त्याच्यामुळे पानाचा थिकनेस असल्यामुळं करप्या येत नाही किंवा व्हायरस नावाचा अटॅक ह्याच्यावरती होत नाही आणि बुरशी पण येत नाही.
हो. हो. आलाच नाही, दिसूनच आला बुरशी पण नाही.
मुळी वगैरे बागेची
म्हणजे त्याची वाढ चांगली असल्यामुळं करप्याचं प्रमाणच मुळीच नाही.
ओके, म्हणजे मुळी चालू असल्यामुळे शेतकरी बांधवांना ह्याला करप्या येत नाही.
हो. हो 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 हो.
महत्वाचं या व्हरायटीचं युनिक वैशिष्ट्य आहे बघा की मुळी एक नंबर चालते, त्याच्यामुळे बागेवरती करप्या अजिबात दिसत नाहीये.
अजिबात दिसलं नाही.
बरं, तुम्ही ही रोपं कोणाकडून घेतली?
Navnath Jadhav साहेब मळवलीकर.
ओके, म्हणजे माझ्याकडून घेतली.
तुमच्याकडून घेतले.
ओके, बघा शेतकरी बांधवांनो, आपण हे मगर पाहुण्यांना रोपं दिलेत. जरी कोणाला ह्या कंपनीबद्दल किंवा रोपांबद्दल जास्त माहिती पाहिजे असेल तर 8329270040 हा माझा मोबाईल नंबर आहे. 9850209083 हा दुसरा मोबाईल नंबर आहे. याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या रोपांचं बुकिंग करू शकता. तर तुम्ही ह्या बागेवरती किंवा ह्या यील्डवरती समाधानी आहात का?
आरामशीर. आणि चांगल्यापैकी दर आहे, चांगल्यापैकी साईज आहे आणि पहिलंच पीक माझं आहे, त्यामुळे मी एकदम समाधानी आणि चांगल्यापैकी दरात गावलोय.
100% समाधान. साईज आहे. हा, चांगल्या दरामध्ये तुम्ही सापडलेला आहे, पहिलेच पीक आहे.
हो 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 हो.
बरं, दुसरी गोष्ट, तुम्हाला अंदाज काय ह्या क्षेत्रामध्ये किती झाड आहेत सगळी?
सगळी 1200 आहेत.
1200 रोपामध्ये किती माल गेला आतापर्यंत? 9.5 टन.
9.5 टन.
आता उद्या एक 9.5-10 टन जाईल.
10 टन. हो.
आणि अजून किती माल जाईल?
सरासरी 35 टन कमीत कमी अपेक्षा आहे माझी.
कमीत कमी 35 टनाची अपेक्षा आहे.
आरामशीर आरामशीर.
मॅक्झिमम माझा अंदाज असा आहे की ह्या बागेमध्ये 40 टन प्लस माल जायला काही हरकत नाहीये, कारण रिकव्हरी चांगली बसते, घड चांगले आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे वजन पण माल चांगला देते.
हो हो. होय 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 होय.
बरोबर आहे का? बरं, या उत्पादनावरती तुम्ही समाधान आहे 100%?
आरामशीर एकदम. हो हो, 100%.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतर शेतकरी बांधवांनी बाकीच्या व्हरायटींना पर्याय म्हणून मायक्रोसन व्हरायटी जर लावली तर शेतकऱ्याचं नुकसान काही होणार नाहीये.
एकदम चांगली चांगलं, अजिबात होणार नाही.
100% उत्पादन जबरदस्त मिळणार.
निसर्गाने साथ दिली 100% फायदाच आहे.
हा, 100% फायदा आहे. आणि विशेष म्हणजे रोगराई कमी असल्यामुळे ह्या व्हरायटीला खर्चही कमी आहे.
हो हो.
म्हणजे व्हायरसचा कसलाही खर्च नाही, करप्याचा कसलाही खर्च नाहीये.
आणि तांबेरा लवकर येत नाही सहजासहजी, केवळ अंतर किडीत राहते.
तांबेरा लवकर सहजासहजी येत नाही, अंतर राहते त्याच्यामुळे तांबेरा येत नाही. बघा, तुम्ही हे आमच्या कंपनीची रोपं वापरली, तुम्हाला जसा चांगला रिझल्ट आला आणि तुमचा चांगला फायदा झाला, तसा इतर शेतकरी बांधवांचाही चांगला फायदा व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या कंपनीला तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा आभार आहे.
हो. आभार आहे.